9 महिने पूर्ण होण्याआधीच डिलिव्हरी झाली म्हणून घाबरू नका. बाळाच्या सुरक्षेची जबाबदारी आमच्यावर सोपवा. मुदतीआधी जन्मलेल्या नवजात बाळांच्या तसेच 18 वर्षापर्यंत मुलांच्या सर्व समस्यांसाठी 33 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असलेले, अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेले डॉक्टर उदय पाटील आणि डॉक्टर अनिता पाटील यांचे मसाई चिल्ड्रन हॉस्पिटल. नवजात बाळांचा अत्याधुनिक अतिदक्षता विभाग, लहान मुलांचा अत्याधुनिक अतिदक्षता विभाग, लहान मुलांच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया तसेच सर्व प्रकारचे लसीकरण, कॅशलेस सुविधा उपलब्ध. मसाई चिल्ड्रन हॉस्पिटल, लुगडीओळ, kolhapur.
kolhapur ते नंदवाळ पायी दिंडीत सोहळ्यात मुलांचं लेझीम पथक ठरलं प्रमुख आकर्षण. आषाढी एकादशी निमित्त वारकऱ्यांच्या दिंड्या संपूर्ण महाराष्ट्रातून पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. देहू आळंदी मार्गे 15 दिवस अगोदर निघालेल्या या दिंड्यांचा प्रवास पंढरपुरात संपतो. कोल्हापूरहून नंदवाकडे निघालेली एक पायी दिंडी लक्षवेधी ठरली. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी आकर्षक रांगोळी, फुलांची सजावट, पालखीचा मार्ग सुशोभित करण्यात आला होता. या दिंडीत बालचमूंनी पारंपरिक वेशभूषेत वारकरी आणि विठ्ठलाच्या रूपात वेशभूषा करून सहभाग घेतला. या दिंडीतील विशेष आकर्षण ठरलं ते लहान मुलांचं लेझीम पथक. I can training इन्स्टिट्यूटच्या शालेय विद्यार्थ्यांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेत दिंडीला वेगळाच रंग दिला. शिस्तबद्ध चाल, हलगीच्या ठेक्यावर ठसकेबाज लेझीम आणि विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या गजरात नागरिक आणि महिलांनीही लेझीम खेळात भाग घेत मनमुराद आनंद लुटला. I can training institute ही संस्था कोल्हापूरमध्ये स्पर्धा परीक्षा, नवोदय, शिष्यवृत्ती यांसारख्या विविध परीक्षांसाठी मार्गदर्शन करते. संस्थेच्या विद्यार्थ्यांनी लहान वयात मर्दानी खेळाची जपणूक करत लेझीमच्या माध्यमातून संस्कृतीचे दर्शन घडवले, असे मत संस्थेच्या संचालिका आणि kolhapur शाखेच्या प्राचार्य डॉक्टर पूजा कुलकर्णी यांनी व्यक्त केले. या पायी दिंडीमध्ये लेझीम हा खेळ प्रमुख आकर्षण ठरल्याने सर्व स्तरातून I can विद्यार्थ्यांचे कौतुक होत आहे. या दिंडीत वेद चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक प्रसाद कुलकर्णी, क्रीडा शिक्षक विश्वनाथ मोरे, सहाय्यक शिक्षक स्वप्नील कांबळे, संपदा पाटील, वैशाली परीट, प्राची बुरे, अनुराधा जोंधळेकर यांच्यासह सर्व शिक्षकवृंद आणि भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. maza maharashtra news करवीरहून एस मोरे.